अयो, लय लागलं मला ग.
काय खरं नाही गड्या आता माझं.
अयो. अयो.
पाणी आण रे.
हा, आणते हा.
आण लवकर.
आले आले. धरा.
काय करते आता?
काय नाही, कांदे खुरपायचे.
हा, मग?
मग तुम्ही मागून या.
मागून काय करू मी?
त्या आपल्या वांग्याला आणि भेंडीला पाणी द्या ना तोपर्यंत.
देतो ना मग मी.
कांदे खुरपायचे तर.
हा.
आम्ही खुरपी तर पाच सहा बाया लावल्यात, कांदे खुरपून घेतो तर.
हा.
आणि मग कांद्याला खत टाका आणि मग तोपर्यंत पाणी द्या वांग्याला आणि त्याला.
हा. लगेच पाणी द्यायची गरज आहे का त्याला?
मग लगेच, मग तो पण टाइम आहे तो द्या ना पाणी.
याला देतो, पण त्या कांद्याला लगेच आजच द्यायचंय का?
अहो, मग होईन तिकडे खोललेलं आहे तर द्यायचं लगेच.
ती 12 फुटलंय तिथं, मी 12 नीट करावं लागेल अजून.
म्हणजे मी म्हणून तुमच्या ध्यानात आलं का 12 फुटलेलं?
आपण ती जोडायचंय ना मला, मग ती करतो ना. आजचे दिवस तर खुरपून तर घ्या ना तुम्ही.
मग कांदे खुरपाय सुकलेलं लगेच किती का भारी होते कांदे माहिती का लगेच पाणी दिल्यावर.
मग ते खत आणायचे, ते आज लय काम आहे मला.
मग तुम्हाला आधी नाही करता येत सगळे काम, मग आता सुचते होय तुम्हाला ऐन टायमाला.
मग करतो ना मी, तू जा, नको डोकं खाऊ.
काय डोकं खाल्लं?
का सगळ्या वावरात देऊ सोडून पाणी नाही तर?
वावरात नका सोडू. वावरात सोडू म्हणजे दुसऱ्या वावरात जाईल ना पाणी.
मग आता ती भेंडी घ्यायची, ही घ्यायची, ती घ्यायची, मग काय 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 घ्यायचं?
अहो, दिवसभर होईन तुम्हाला सगळं, कांदे खुरपूस तर वांगी आणि भेंडी होईन भरायची.
तू बाया घेऊन खुरप्यो जा, बघतो मी येतो.
मी मी खुरपीते, पण तुम्ही पाणी तर द्यायला या ना मागून खत घेऊन.
जा ना मग तू.
जाऊ का मग मी?
येतो खत घेऊन मी, जा.
या लवकर.
मला वेळ लागेल, ती बारण ती नीट करायचंय, माझ्या पद्धतीने घेतो. तुला काय करायचं ती खुरप्यो नाही तिकडे काय कर जा.
तुम्ही यायचे संध्याकाळच व्हायची तुम्हाला यायला.
हा, येतो जा.
तुम्ही कांदेच कांदेच भरायचे आजच्याला.
हा.
मी जाते, जाऊन द्या तुम्हाला, लवकर या पण होता येईल तेवढं ते नीट करून.
हा, मग जा ना लवकर.
जाते लवकर, बाया आल्या असत्या ना, वाट बघत असते ना माझी.
सावकाश जा जरा.
हा हा. बाया आल्या असत्या, लय उशीर झालाय, जावं लागेल पटकन. अयो, लय लागलं मला ग.
काय खरं नाही गड्या आता माझं.
अयो. अयो, आई ग, अयो अयो, इथं लय चम, अयो, निघ ना ग.
काय लागलं?
त्यात बघ ते गाय पाण्याने गाडी मध्ये सगळं वारं लागलं, मी पडले खाली, मला उठताच आहे ना ग. अयो, इथं लय लागले. अयो.
उठ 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 उठ.
नाही ग, उठतच नाही अयो.
हो, लागलंय का तुम्हाला?
हो इकडं.
अयो, उठतच आहे ना, अयो.
हो, उठा ना. उठा. धर. उठा. ओ.
तुला काय करते मला?
ओ, अयो, अयो, नाही नाही.
मला पडलं तर पडलं, थोबड तोंड.
नाही.
हं?
चुकून चुकून झालं ना.
काय चुकून झालं?
अयो, नाही.
ईशा?
चुकून, अयो, चुकून चुकून.
हं?
अयो नाही.
मला किती लागलं? काय कोणी कोणी का थोबड करून चाललं होतं रे नालाय का?
चुकून चुकून आता लागले.
हं? हं? मला काय दिसत नाही काय? कोणी का थोबड पण करून राडा मेले कशी कोणी का बघत आहेत काय नु?
अयो नाही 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 नाही.
हं?
अयो, नाही. अयो, नाही. ए नाही.
नाटक्या कांद्या.
अयो, अरे लागले.
मला लागलं थोबड याचा.
अरे आता नाही. मग का तिकडे बघून नव्हतं का चालतंय?
हं?
तिकडे नव्हतं का जाता येत?
मी कानाखाली लावीन इकडून काट्यात. तुझं कोण गेलं काट्यातून?
नाही मग.
रस्ता सोडून चालायचं का?
ए, ए, नाही.
थोबड तोंडाचं मला किती लागलं.
मग तिकडे बघून नव्हतं का?
राडा मेले निघतात वर थोबड करून इकडून येत काय बघतात का रस्त्याने माणसं आलेत का नाही? हा? मी तुला सोडित नसते आता.
तिकडून चालायचं ना मग.
तुला लय थोबड तुझं, तुला नाही चटकीतच असते मी आता.
ए, नका. अरे तर ए, सांगा ना ह्याला काय.
ताई सोड, ताई सोड.
तुझ्या मत झाले का तू वर तोंड करून चालवता काय का बघत येऊ.
अरे नाही नाही.
तुला नाही सोडणार मी आता मला.
सोड बाबा. अयो.
अयो!
सोड ताई.
अयो!
अरे दुखत आहे, दुखत आहे, पाय दुखत आहे, सोड. अरे जा आणखी. ए सागर राव,
तुला सोडणार नाही मी आता.
ताई
तुझ्या डोक्यात.
नको ए, ए मरण आहे मी.
ताई ताई सोड.
नको.
ताई सोड सोड.
ते दगुडे.
तू थांब. तुला माहिती का थोबड वर कोण चालवतोय का बघ अजून बघतोय.
ए नाही नाही. अयो.
अयो आई गं.
पाय दुखतोय ताई, पाय दुखतोय.
नाही सोडणार मी याला. थांब आता, याच्या बघतेच जरा. याला सोडित नसते मी आता.
अगं ताई सोड.
ए, थोबड तोंडाच्यामुळे ना तुला चपली सोडित.
नका ए, नका सोड ए. ए नका यार.
थांब.
लय मागाची लय लाग नाही बाबा ती.
मग काय
नक
अगं ताई सोड
दुसरं आहे का तू?
नको नको
सोड सोड.
तू थांब, याला बघू दे जरा. थांब थांब.
नको अगं तू सोड सोड.
नको यार, नको नको. ए सांग ना का काहीतरी.
ए, काय झालं, काय झालं, कस काय लागलं, काय झालं, काय झालं?
अयो, त्यात सोड, तुम्ही सोडू नका त्याला. अहो की अजून एक बघत आहे ते.
ए ओय, नाही.
धंबे तू, काय झालं, काय झालं नेमकं?
अयो, अहो की बघत राहत तोंडवर करून वाडा घेऊन.
ए नाही नाही नाही.
वा, तुला रोड एक तर चिचुळ आहे, तुला कळत नाही का कसं झालं?
आणि मला
अरे
आणि त्या पोरीकडे बघून चालला.
अयो
हा, काय इथं?
ए, नाही यार, नाही बघतोय बाबा.
हा, आणि इकडे माणसं बिनसं कोणी बघायचे?
ए यार, नाही बघत. अरे नाही बघत.
हा, कोणी बघायचे?
अयो अयो, चक्कर आली.
हा, उठ,
ए, नाही.
अयो,
हो तिकडे, हो तिकडे.
जातो ना.
नाशिक कांद्या चांगलं झोडून कांद्याला काय जाऊन दिलं.
हा, काय बघा तिकडे.
बाबा तोंडाच्या मला किती का लागलं.
चल चल उठ. ए तू उठ, तू जातोय पद मार्गाने व्यवस्थित जा.
अयो, मला ओढणार नाही येत. माझी चप्पल आणा ना चप्पल.
उठ उठ उठ.
नीट न्या तिला.
ते थोबड तोंडाची फेकून दे माझी चप्पल.
कुठे चप्पल?
ओके इकडे ये. अयो,
चल चल उठ उठ उठ.
अजून एक चप्पल आहे.
दुसरी कुठं पडली आता?
ओके इकडे.
घे चल.
नीट काय मेले कोणी का बघून चलत काय ना सडकी जाळ करी त्यांचा एकदाचा.
जाऊ दे त्याला, रेटलाय ना आता. उठ उठ चल.
अयो अयो.
त्याला अजून एकदा सटकावं लागेल. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आले असेलच की असे अपघात तुमच्याकडून पण होऊ शकतात, सगळ्यांकडून होऊ शकतात. तर काळजी घ्या नाही का, असे अपघात होऊ देऊ नका. तुम्ही गाडी जपून चालवत जा, कारण गाडी चालवताना दुखापत होऊ शकते, अपघात होऊ शकतात. पण तुमच्यामुळे, तुमचे लक्ष न देण्यामुळे दुसऱ्यांना दुखापत होऊ शकते. तर काळजीपूर्वक गाडी चालवा, लक्ष देऊन गाडी चालवा, एवढंच सांगायचंय. काळजी घ्या एवढीच विनंती.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल दाबायला तर विसरूच नका.
धन्यवाद.
धन्यवाद.